मित्रांनो, मध्य रेल्वेमध्ये भरती आलेली आहे. एकूण दोन हजार चारशे चोवीस जागांसाठी ही भरती असणार आहे. मित्रांनो, या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, एकूण फीस तुम्हाला किती भरावी लागणार आहे, तुम्हाला एकूण पेमेंट किती असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सेंट्रल रेल्वे अंतर्गत ही भरती आहे. बघा, या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशनची तारीख आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस, ती तुम्हाला अंतिम तारीख पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. ओके, पाच वाजेपर्यंत तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत फॉर्म हे भरू शकता, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आता या ठिकाणी बघा, मोड ऑफ सिलेक्शन तुमचं आहे, selection will be on the basis of merit list prepared in respect of all the candidates who apply against notification. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दहावीचे मार्क आणि I T आयचे मार्क या मार्क्सवर मिळून तुम्हाला या ठिकाणी तुमची मेरिट लिस्ट ही ठरवली जाणार आहे. सर्वप्रथम बघा, हे जी पद भरले जाणार आहेत या ठिकाणी online application are invited from interested candidates for engagement of act apprenticeship, अप्रेंटायशिपचे हे पदे भरले जाणार आहेत. ओके, आता या ठिकाणी वेगवेगळ्या स या ठिकाणी विभागामध्ये ही पदे भरली जाणार आहेत. आता या ठिकाणी बघा, मेरिट लिस्ट तयार केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. या ठिकाणी बघा, मुंबई क्लस्टर, मुंबई क्लस्टरमध्ये या ठिकाणी एवढी युनिट आहेत, carriage and wagon, Kalyan diesel shed, Kurla diesel shed. Okay, आता या ठिकाणी भुसावळ आहे, पुणे आहे, नागपूर आणि सोलापूर इत्यादी ठिकाणी ही अप्रेंटायशिप तुम्हाला कर करता येणार आहे. आता या ठिकाणी बघा, कास्ट वाईज देखील जागा दिलेला आहे. तुम्हाला या नोटिफिकेशनची जी पी डी एफ आहे ही पी डी एफ देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ देखील घेऊ शकता. तसेच ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देखील तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, बघा या ठिकाणी तुम्हाला कोणते तुमचा I T I हा कोणत्या ट्रेडमधून झाला आहे त्या त्यावर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ओके, या ठिकाणी वेगवेगळे ज्या ठिकाणी कॅटेगरी वाईज या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन हे दिलेलं आहे. ओके, आता यानंतर बघा एलिजिबिलिटी क्रायटेरिया, Candidate should have completed fifteen years of age and should not have completed twenty four years of age as on fifteen seven twenty twenty four. म्हणजे पंधरा जुलै रोजी कमीत कमी पंधरा वर्ष आणि जास्तीत जास्त चोवीस वर्ष वय असावं. परंतु एस सी, एस टी आणि ओ बी सी कॅन्डिडेटला हे वय वाढलं आहे. म्हणजे एस सी एस टीसाठी पाच वर्षे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षे यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. ओके, बघा, हा तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्ही अनरिझर्वमध्ये असाल तर पंधरा सात पंधरा जुलै दोन हजारच्या नंतर आणि पंधरा जुलै दोन हजार नऊच्या अगोदर तुमचा जन्म झालेला असावा. अशाच पद्धतीने हा S C, S T, O B सीचा आहे. ओके, आता या ठिकाणी बघा, मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. बघा, the candidates must have pass tenth class, म्हणजे दहावी आणि I T I या ठिकाणी पूर्ण केलेला असणं गरजेचं आहे. ओके, तुम्हाला या ठिकाणी एकूण शंभर रुपये फीस भरायची आहे, ती नॉन रिफंडेबल आहे. परंतु तुम्ही जर आता तुम्हाला ही फीस जे candidate S C, S T, P W D आणि वुमेन कॅन्डिडेट आहेत, all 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 S C candidate, all S T candidate, all P W D candidate आणि ऑल कॅटेगरीमधले वुमेन कॅन्डिडेट सोडता तुम्हाला बाकीच्या कॅटेगरी म्हणजे अनरिझर्वड व ई डब्ल्यू एस, तुम्हाला ओ बी सी या ठिकाणी मेल कॅन्डिडेट्सला फीस ही शंभर रुपये भरावी लागणार आहे. ओके, बघा मित्रांनो, तुम्हाला या पोस्टसाठी अप्लाय करण्यासाठी W W W dot R R C C R dot com या वेबसाईटवर जायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तशी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेलीच आहे, त्यावर जाऊन तुम्ही तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता, फॉर्म भरू शकता. तसेच मित्रांनो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, ऑनलाईन फॉर्म कसं भरायचं हे देखील आपण या ठिकाणी एक व्हिडिओ त्यावर अपलोड करणारच आहोत. ओके, आता या ठिकाणी बघा, यानंतर तुम्हाला तुमची फोटोग्राफ वगैरे साईन वगैरे तुम्हाला स्कॅन करायचे आहे, त्या बाबत या सूचना आहेत. ओके, डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. बघा, दहावीचं मार्कशीट, यानंतर तुम्हाला टी सी आहे, त्यानंतर मार्कशीट आहे तुमचं दहावी आणि ओके I I T I दहावी झाल्यानंतर I T आयचं मार्कशीट आहे, I T आयचं सर्टिफिकेट आहे या ठिकाणी. ओके, कास्ट सर्टिफिकेट आहे S C S T O B C कॅन्डिडेटसाठी. Okay, तुम्ही डिसेबिलिटी असाल तर ते सर्टिफिकेट आहे, एक्स सर्व्हिसमॅन असाल तर ते सर् सर्टिफिकेट आहे. ओके, योग्य फॉर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सर्टि सर्टिफिकेट हे अपलोड करायचे आहेत. ओके, पंधरा ऑगस्ट ही शेवटची तारीख असणार आहे. आता ट्रेनिंग पिरियड अँड स्टायपंड बघा, तुम्हाला या ठिकाणी सात हजार रुपये प्रति महिना एवढं त्या ठिकाणी पगार हा भेटणार आहे. ओके, आता बघा नोट बघा, during the second year of apprenticeship training there shall be an increase in ten percent. म्हणजे दुसऱ्या वर्षी तुमची यामध्ये दहा टक्के तुमच्या पगारामध्ये वाढ होऊ शकते. आणि त्यानंतर in the prescribed minimum stipend amount and further fifteen percent increase in the prescribed minimum stipend amount during the third year. Third year म्हणजे तिसऱ्या वर्षी तुमची पंधरा टक्क्यांनी इन्क्रीमेंट ही त्या ठिकाणी होणार आहे. ओके, आता या ठिकाणी बघा ॲग्रीमेंट ऑफ ट्रेनिंग, तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग चालू होण्याच्या अगोदर ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे. ओके, हे बाकीचे हे हे बाकी काही गोष्टी आहेत या ठिकाणी बघा, हे काही इन्स्ट्रक्शन आहेत, तुम्ही या पूर्ण वाचून घ्या, अप्लाय करून घ्या. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी काही अनेक्षर आहेत, हे काही तुम्ही त्या ठिकाणी बघून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, अप्रेंटायशिप तुम्ही तुमची या ठिकाणी कंप्लीट करू शकता. धन्यवाद.